हवामान खात्याकडून पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. पावसाच्या सरी पुन्हा बरसणार असून मुसळधार पावसाची बरसात महाराष्ट्रात होणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाने विश्रांती घेतली होती, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु आत्ताच पावसाच्या सरी पुन्हा बरसणार असून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये पडणार. महाराष्ट्रातील कोकण आणि विदर्भ भागातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली. या विभागातील काही जिल्ह्यांना प्रशासनाकडून सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रेड अलर्ट या विभागातील जिल्ह्यांना देण्यात आला. पूर्वेकडून वाहणारी धरणे तुडुंब भरली असून अनेक धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाल्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. त्यामुळे नदीकाठच्या भागातील नागरिकांनी नदीकाठच्या भागापासून दूर राहावं असा इशारा प्रशासनाने दिला. पावसाचा जोर वाढणार असून काही भागांमध्ये विजांचा कडकडाट पाहायला मिळणार आहे. पुढील 2 दिवस हा पाऊस असाच कायम राहणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. धरणांच्या जलसाठ्यामध्ये मोठी वाढ झाली असून काही ठिकाणी विसर्ग सुरू करण्यात आला आहे, तर काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस बरसणार असल्यामुळे महापुराचा धोका नदीकाठच्या भागांना आहे. त्याचबरोबर आज ज्या 10 जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, त्या 10 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचं सावट आहे. पुढील 4 तासामध्ये कोकण व घाटामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. समुद्र सपाटीपासून 6 किलोमीटर उंचीपर्यंत चक्राकार वारे वाहत आहेत. बंगालच्या उपसागरापर्यंत हवेचा पूर्व पश्चिम कमी दाबाचा पट्टा कायम आहे. त्यामुळे अतिवृष्टीचा धोका महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांना असणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाने तोंड फिरवलं आहे, परंतु महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिवृष्टीचा धोका देखील आहे. असं संभ्रमाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असल्यामुळे महाराष्ट्रातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून दिला जात आहे. मान्सूनच्या पॅटर्नमध्ये अचानक बदल होत आहे. पावसाचं वारं श्रीलंका ओलांडून भारताकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खातं देत आहे, तर काही भागांमध्ये तुरळक पाऊस पडत आहे. आता पश्चिम बंगालच्या खाडीमध्ये बदल झालेला आहे, त्यामुळेच विदर्भ भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. विदर्भामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस विदर्भामध्ये पडणार आहे. तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही माहिती खूपच महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका, कारण हवामान खात्याकडून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी देण्यात आली आहे. कारण सध्या हवामानाची पूर्ण स्थिती ही बंगालच्या उपसागरावरती अवलंबून आहे. सध्या हवामान हे मान्सूनच्या वाऱ्यावर बदलत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. तसेच स्थानिक नागरिकांना देखील या पावसामुळे बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागणार आहे, कारण थंडावलेला पाऊस आता पुन्हा नव्याने वेग घेणार आहे.
महाराष्ट्रामध्ये पावसाचं वारं मुंबईकडून येणार असून महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या पावसामध्ये विजांचा कडकडाट होणार असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. त्याचबरोबर झाडावरील फांद्या पडणं, पत्रे उडणं यासारख्या बऱ्याच घटना घडू शकतात, कारण या पावसामध्ये वादळी वारा सुटणार आहे. या पावसामध्ये वादळी वारा आणि विजांचा कडकडाट असल्यामुळेच नागरिकांनी कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश देखील प्रशासनाकडून दिले जात आहेत. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणखी तीव्र झाल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असून पावसाच्या जोराबरोबरच वादळी वाऱ्याचा धोका देखील निर्माण झाला आहे. कोकण ते विदर्भ भागामध्ये या पावसाचा धोका मोठ्या प्रमाणात असणार आहे. अरबी समुद्रात हे कमी दाबाचा पट्टा कायम असल्यामुळे मुसळधार पावसासह चक्रीवादळाचा धोका निर्माण झाला आहे. मित्रांनो, आठवडाभर हा पाऊस असाच चालू राहणार आहे. कमी दाबाचे क्षेत्र कायम असल्यामुळे कोकण आणि विदर्भ भागामध्ये या पावसाचा वेग वाढतच राहणार आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील पश्चिम भागातील काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला. त्या भागांमध्ये अतिमुसळधार पावसाचा आणि विजांचा कडकडाट होणार आहे. हवामान खात्याकडून आधीच सांगण्यात आलं होतं की वेळेआधीच मान्सून दाखल झालाय, वेळेआधीच अवकाळी पावसाने धुमाकूळ घातला आहे, पण जूनच्या सुरुवातीस पावसाने विश्रांती घेतलेली दिसत होती. आत्ताच हवामान खात्याकडून सांगण्यात आलं आहे की जूनच्या शेवटच्या आठवड्यापासून ते पूर्ण जुलै महिन्यापर्यंत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होईल. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये महापूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आली. हवामान खात्याकडून ठरवण्यात आलेला अंदाज हा कधीही खोटा ठरत नाही. त्यामुळे आता मुसळधार पावसाची बरसात महाराष्ट्रातील ह्या 10 जिल्ह्यांमध्ये 100% होणार आहे. तुमच्याही जिल्ह्याचं नाव या 10 जिल्ह्यांमध्ये आहे का पहा. जर तुमच्याही जिल्ह्याचं नाव या 10 जिल्ह्यामध्ये असेल तर तुम्हालाही सतर्क राहावं लागेल, कारण जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे. हवामान खात्याकडून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. जून महिन्यामध्ये पावसाच्या सरी कमी कोसळल्या, परंतु आता पावसाची तीव्रता भयानक वाढणार आहे. पावसाची सर तुटणार नाही, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते, त्यामुळे या 10 जिल्ह्यातील नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, कारण या 10 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पडणार आहे. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, कारण हवामानामध्ये अचानक बदल होत आहेत. या बदलांमुळे अतिमुसळधार पाऊस पडणार असून त्याचबरोबर या पावसामध्ये विजांचा कडकडाटही होणार आहे. चला तर मग पाहूया कोणत्या 10 जिल्ह्यांना हवामान खात्याकडून रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. नाशिक जिल्ह्याला मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील लोकांना हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
पुणे जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात मुसळधार सरी बरसणार आहेत. पुणे जिल्ह्याला अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. पुण्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडणार आहे. रायगडमध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून वादळी वाऱ्यासह पाऊस रायगड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे रायगडमध्ये असणाऱ्या नागरिकांसाठी हवामान खात्याकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला. रायगडमध्ये अचानक मुसळधार सरी बरसायला लागतील, त्यामुळे ढगफुटी सदृश्य वातावरण रायगडमध्ये तयार होईल. साताऱ्याच्या घाट परिसरामध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला. सातारामध्ये मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे आणि या पावसामध्ये वादळी वारा सुटणार आहे. त्याचबरोबर मुसळधार पावसामध्ये विजांचा कडकडाटही होणार आहे. सातारा घाट परिसरामध्ये दरडी कोसळण्याची घटना घडू शकतात, त्यामुळे घाट परिसरातील नागरिकांनी काळजी घ्यावी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार असून या पावसामध्ये विजांचा कडकडाट होणार आहे. त्यामुळे कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका, अशा सूचना प्रशासनाकडून दिल्या जात आहेत. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार पावसाची बरसात होणार आहे. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडणार असल्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्ह्याला हवामान खात्याकडून पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाच्या सरी मोठ्या प्रमाणात बरसणार आहेत. विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पडणार आहे. पालघरमध्ये पावसाचा जोर वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघरमध्ये अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. पालघर भागामध्ये पावसाची तीव्रता वाढणार असून नागरिकांनी सतर्क राहावं. ठाणे जिल्ह्यामध्ये देखील विजांचा कडकडाट होणार असून ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. ठाणे जिल्ह्यामधील पावसाचा जोर वाढणार आहे आणि या पावसामध्ये विजांचा कडकडाटही होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधील पुढील 3 दिवस पावसाच्या सरींचा जोर हा कायमच राहील, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं व काळजी घ्यावी.